घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला कोपर खैरणे पोलिसांनी अटक केली बोनकोडे विभागात झालेल्या घरफोडीचा तपास करत असताना सूत्रामार्फत आणि सीसीटीव्हीच्या आधारे मिळालेल्या माहितीच्या आधारे कोपर खैरणे पोलिसांनी रिझवान खान या सराईत घरफोडी करणाऱ्या चोरट्याला जेल बंद केलंय सदर आरोपीची सखोल चौकशी केली असता पाच गुन्ह्यांची उखल करण्यात आली असून तब्बल वीस लाख रुपये किमतीचे सतरा तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश आलंय ने तो, तो, ने जा ते सॉरी कोपरखाने पोलीस स्टेशन येथे दिनांक दोन रोजी सकाळच्या दरम्यान घरफोडीचा प्रकार झालेला होता त्यातमध्ये कवळंबुली पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास आरोपी अरेस्ट केलेला आहे हा आरोपी सरईत आरोपी असून याच्यावर जुविन असतानाचे बरेचसे गुन्हे याच्यावर दाखल आहेत आणि हा जो आरोपी आहे याच्यावर ठाणे क्राईम ब्रांच आणि पुणे पुणे क्राईम ब्रांच या ठिकाणी तो वॉन्टेड आहे याच्याकडनं जवळपास पाच घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहे त्याच्यामध्ये जवळपास एकूण बराचसा माल जो आहे त्या घरफोडीमध्ये चोरी झालेला तो सगळा आम्ही हस्तगत केलेला आहे असं सांगता येत नसतं शहरी भाग आहे कम्युनिकेशनचे बरेचसे साधनं असतात आणि त्याच्यामुळं कुठलाही आरोपी कुठेही जाऊ शकतो पण बरेचसे गुन्हे असे करणारे आरोपी वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतात